Ramakrishna Hari माऊली. माझ्या Jay Vithu Mauli YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप गोड अशी आणि तुम्ही कधी न ऐकलेली एकनाथ महाराजांची गवळण बोलणार आहोत माऊली. खूप गोड आहे, सर्वांनी नक्की ऐका बरं का. चला तर आता आपण गवळण बोलूया. गवळ्याच्या पोरी जरा थांबना, गवळ्याच्या पोरी जरा थांबना, तुझ्या दह्याचा भाव मला सांगना, तुझ्या दह्याचा भाव मला सांगना, तुझ्या दह्याचा भाव मला सांगना. गवळ्याच्या पोरी जरा थांबना, गवळ्याच्या पोरी जरा थांबना, तुझ्या दह्याचा भाव मला सांगना, तुझ्या दह्याचा भाव मला सांगना, तुझ्या दह्याचा भाव मला सांगना. खाली ठेव माठ ग चिल्लर नोट, खाली ठेव माठ ग चिल्लर नोट, तुझ्या डेऱ्यातल दही लय आंबट, तुझ्या डेऱ्यातल दही लय आंबट. गवळ्याच्या पोरी जरा थांबना, गवळ्याच्या पोरी जरा थांबना, तुझ्या दह्याचा भाव मला सांगना, तुझ्या दह्याचा भाव मला सांगना, तुझ्या दह्याचा भाव मला सांगना. उधार केली बंद नगदीची विकरी, उधार केली बंद नगदीची विकरी, घरी मला बोलतील लई कारी भारी, घरी मला बोलतील लई कारी भारी. ई गवळ्याच्या पोरी जरा थांबना, गवळ्याच्या पोरी जरा थांबना, तुझ्या दह्याचा भाव मला सांगना, तुझ्या दह्याचा भाव मला सांगना, तुझ्या दह्याचा भाव मला सांगना.
एका जनार्दनी गवळण हसरी, एका जनार्दनी गवळण हसरी, शरणात गेली कृष्णाच्या चरणी, शरणाती गेली कृष्णाच्या चरणी. गवळ्याच्या पोरी जरा थांबना, गवळ्याच्या पोरी जरा थांबना, तुझ्या दह्याचा भाव मला सांगना, तुझ्या दह्याचा भाव मला सांगना, तुझ्या दह्याचा भाव मला सांगना, मला सांगना, मला सांगना. माऊली, माझी छोटीशी गवळण आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माऊली. रामकृष्ण हरी.